पाय पाय ना कोणी इकडे, अरे पाय रे, जाय रे बाबा, अरे जाय रे, धाव रे, हिरी जीव देतो मध्ये. अरे अरे बाबा, आप्पा तिला सांगितलं हो, तुम्ही दारू सोडसाल तर म्हणे मी राहतो, नाही तर हिरीचे तू देतो म्हणे बाबा, नाही तर म्हणे मी पेटून घेतो म्हणे. बाबू, माई बायको रागा भरून गेली. माझ्या संग बोला दोन मिनिटं. माई बायको रागा भरून गेली, बरोबर? कशा पायी रे? कशा पायी? दारू पायी, बरोबर ना? मग ज्या दारू पायी बाई पेटून घेते, एंड्रिक पेते, हिरी जीव देते. मेरा मरने को दिल करीता है, फांसी लेने को दिल करता है, एंड्रिक पीने को दिल करता है. मरते रे, काय करा बाबा, सांगितलं होतं तर मी ऐकलं नाही, गेली सोडून, काय करू? किती दिवस वाईट आले मला तू गेली सोडून, किती दिवस वाईट आले मला तू गेली सोडून. रोज रडतो ग शालू तुझी आठवण काढून, रोज रडतो ग शालू तुझी आठवण काढून, रोज रडतो ग शालू तुझी आठवण काढून, रडतो ग
शालू आठवण करून रोज धरतो मी
रोज वाईट दिवस आले मला तू गेली सोडून, किती दिवस वाईट आले मला तू गेली सोडून. रोज रडतो ग शालू तुझी आठवण काढून, रोज रडतो ग शालू तुझी आठवण काढून,
रोज धरतो शालू आठवण करून रोज.
ओ शालू, ओ शालू, ओ शालू, ओ ओ ओ शालू. किती वाईट प्रसंग आहे बाबा, आहे की नाही? बाई घर सोडून जर गेली, घराचा उकोंडा बनते, घरात पाणी राहत नाही, भांड्याला जंग चढतो, पाण्यात जंतू पडतात. कशामुळं? घरात बाई नसली की. बाई घरात असणं आवश्यक आहे. बाई निघून गेली की लई बेकार परिस्थिती होते. हे लेकरं वनवन फिरतात. बापाला दुसरी बायको भेटते पण पोराले माय भेटत नाही.
सारं काही मिळन पण लेकराला माय मिळत नाही रे बापा. कौन सी ऐसी जब बंदे यहाँ नहीं मिलती, सब कुछ मिल जाता है बंदे लेकिन माँ नहीं मिलती. सब कुछ मिल जाता है बंदे, माँ नहीं मिलती. अरे सर्व काही भेटते पण माय नावाची वस्तू भेटत नाही एक बार गेले की. म्हणून या लहान पोराकरता तरी त्या लहान लेकराकडे पहा, ही दारू पेणं सोडून द्या. त्याकरता हे पार्ट घेतलं, त्याकरता लोक अस्सल पेतात. मी गंमतशी पेलो, गंमत गंमतशी पेलो तर एवढी फजिती होते, खरोखरशी पेल्यावर किती होईल, किती होते. रोज कितीतरी मरून राहिले. कशापायी? दारूपायी. कितीतरी मेले आणि कितीतरी मरतील. तुकडोजी महाराज म्हणले, तू ही त्याची मार्गी लागला, तू ही त्याची मार्गी लागला लागला लागला, ओळख रे आपुल्या माणूस, ओळख रे आपुल्या माणूस किला, ओळख रे आपुल्या माणूस किला,
ओळख रे आपुल्या माणुसकीला, ओळख रे आपुल्या माणुसकीला.
अरे या दारूच्या पायी कितीतरी मेले आणि कितीतरी मरतील. म्हणून तुकडोजी महाराज म्हणले, ए बाबा, ए बाबा, ए ए त्या बाईच्या मागा लागू नका, ते बाईला बेकार आहे, तुम्ही इकडे हा. गेले हो, गेले दिगंबर विश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी. तुकाराम महाराज ज्ञानोबाराय दत्त चैतन्य प्रभू सांगून गेले की बाबा, कल करे सो आज करे, आज करे सो अभी, कल करे सो आज करे, आज करे सो अभी, ये समय निकल जाएगा रे बंदे, नहीं आएगा कभी. ये समय निकल जाएगा रे बंदे, नहीं आएगा कभी. हा एक बार का समय निघून गेला, चानस निघून गेला. एका कवीला म्हणलं आहे, बाबा हाच चानस आहे, एवढाच चानस हवा. हा चानस आहे भेटलेला माणसाला, या चान्साचा फायदा घे आणि सावध होय. म्हणून बाबा महाराज म्हणले, आता तरी होई जागा, तुका म्हणे पुढे दगा, आता तरी पुढे हाच उपदेश, नका करू नाश आयुष्याचा.
आपल्याला हा एक तर हा देह मिळत नाही, देह मिळत नाही, मिळाला त्याचा सदुपयोग करून घ्या. कारण आपण जे पितो कामाची गोष्ट नाही. प्या, प्याबद्दल हरकत नाही, पण कोणची प्या कोणची नका पिऊ हे महत्वाचं आहे. तुम्ही पेता ते मी पेत नाही आणि मी पेतो ते तुम्ही पेत नाही. तुम्ही कोणची पेता ते ऐका. जंपर जम क्या पीते हो, वो आधी रात उतर जाएगी. तुम प्याला पिओ राम नाम का, प्रभु नाम का, दत्तात्रेय प्रभु चैतन्य के नाम का, तुम्हारी जिंदगी सुधर जाएगी, तुम्हारी जिंदगी सुधर जाएगी. जिंदगी सुधरून घ्यायचं असेल तर या रामनामाचा प्याला प्या, हरिनामाचा प्याला प्या. जे या हरिनामाचा प्याला प्याले ते वैकुंठाशी गेले. दत्तच्या प्रभू बी प्याला पेले तेही वैकुंठाशी गेले. तुकाराम ही रामनामाचा प्याला प्याले तेही वैकुंठाशी गेले. जे जे हे प्याला प्याले ते सर्वच वैकुंठाशी गेले. तुम्हाला जर वैकुंठाचा जायचं असेल तर हा रामनामाचा प्याला प्या, नाहीतर आमचं सांगायचं काम आहे, तुम्ही ऐका किंवा नका ऐकू, आमचं काही जाणार नाही. तुम्ही हे जरी नाही कळलं तरी दुसरा येईल, हे जरी नाही कळलं तरी दुसरा येईल. तुम्ही हे जरी नाही कळलं तरी दुसरा येईल, हे जरी नाही कळलं,
हे जरी नाही कळलं मग दुसरा येईल, हे जरी नाही कळलं सराटी शेवटी बा काळ बांधून नेईल, सराटी शेवटी बा. एका जनार्दनी असं काय बाजाईल, एका जनार्दनी असं काय बाजाईल. पिंगळा माधवारी, पिंगळा माधवारी अन बोली तो देखा पिंगळा माधवारी, पिंगळा माधवारी अन बोली तो देखा पिंगळा माधवारी.
आमचं सांगायचं काम आहे. भागवतकार महाराज सात दिवस सांगून गेले की बाबा तुम्ही हे जरी नाही कळलं तरी दुसरा येईल, सरते शेवटी बा काळ बांधून नेईल. अरे एका जनार्दनी बा आमचे काय जाईल, पिंगळा माधवारी बोल बोली तो देखा. हे आमचं सांगायचं काम आहे. तुम्ही ऐका नका ऐकू, ऐकलं तर तुमचं चांगलं होईल, नाही ऐकलं ऐकलं तर आमचं याच्यात काही जाणार नाही. म्हणून हे नाथांची अमृतवाणी सोंगी भारूड हे तुमच्या समोर आम्ही सादर करताय. फोडिले भांडार धन्याचा हमाल, मी तो हमाल भारवाई. याच्याजवळ याच्यातलं आमच्या जवळचं काही नाही. हे ज्ञानोबाराय आहे, तुकोबाराय आहे, नाथ महाराज दत्त चैतन्य प्रभू यांनी जे करून ठेवलेली सामग्री हे आम्ही तुमच्या समोर आणून सोडत आहे, सांगत आहे. म्हणून एक बार टाळी वाजवा, भजन करा. जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी,
जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी.
लहान लहान मुलं लावा, लहान लहान मुलं लावा भजनाची. जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी.